नमस्कार, कसे आहात सगळे? मी राजश्री पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे
राजश्रीसोलापूरकर.
दरवेळेस चॅनलचं नाव तूच सांगतेस. ओके, तर अशा पद्धतीने आजचा नवीन दिवस आहे आणि आज आमच्या पिऊचा स्कूलचा फर्स्ट डे आहे. तर आज पिऊला सोडायला मी जाणार आहे आणि त्याच्या आधी पिऊचा युनिफॉर्म बघायला आपण जाणार आहोत. तर युनिफॉर्म आज विकत घ्यायचा आहे तिचा. इतके दिवस घेतला नाही कारण म्हटलं युनिफॉर्म चेंज वगैरे झालेला असेल तर त्याच्यासाठी. तर फटाफट सगळं आवरायचं आणि मग आपण स्कूलला जायचं. आजचा व्लॉग आपला पिऊच्या फर्स्ट डे स्कूलचा असणार आहे. तर आजचा व्लॉग हा पूर्णपणे आमच्या पिऊच्या स्कूलसाठी असणार आहे. तर चला फटाफट आवरूयात आणि आम्ही जेव्हा स्कूलला जायचं असतं आम्हाला तेव्हा आम्ही कशा पद्धतीची तयारी करतो ते आम्ही सांगणार आहे. दोन वर्षाच्या स्कूलमध्ये गेलेलोच नाही आहेत आपण आणि त्याच्या आधी पिऊची प्री प्रायमरीची स्कूल होती, त्यामुळे ते कसं अगदी अर्धा दिवस शाळा होती, पण आता पिऊ पूर्ण दिवस शाळेत बसणार आहे. बसणार ना का झोपणार अशी?
<laughs>
नाही ना? हां, नाही, पूर्ण दिवस शाळेत बसायचं आहे. तर मी फटाफट टिफिनची तयारी करते, तू तुझं आवरून घे. ओके, चाल चला.
तर हे बघा, इकडे मम्मी चपात्या करते आहे. मम्मीने सकाळीच किडनी बीन्सची भाजी केली आहे आणि आता चपात्या झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत आईकडे डबा घ्यायला.
मी फटाफट फटाफट नको, आपण डबा ना हे करूया, दुसरा देते मी तुला डबा. ठीक आहे, तुझ्यापुरत्या फक्त चपात्या करते फटाफट.
ओके. आणि मम्मी,
शाळेच्या पहिल्या दिवसासाठी आमची पिऊ खूप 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 एक्सायटेड होती. तर मी नऊ ते अकराचं ट्युशन संपवलं आणि त्याच्यानंतर मग खूप अगदी वेगाने सगळे कामं घेतली. भाजी सकाळीच केली होती, पण चपात्या म्हटलं की तिला अगदी ताज्या ताज्या चपात्या देईन, नाही तर मग जास्त वेळाच्या असतील तर त्या सुकतात वगैरे, त्यामुळे मग मी त्याच वेळेस करायचं विचार केला आणि मी आयत्या वेळेसच तिला करून दिलं. चपाती करताना मी कधीही उलताण्याचा वापर करत नाही, क्वचितच उलता उलातण्याचा वापर करते. बाकीच्या वेळेस तेल वगैरे जरी लावायचं असेल ना तर मी हातानेच लावते.
तू मला टिफिनला काय काय देतेस ते सांग जरा.
याची किडनी बीन्सची भाजी आहे, अबे इथे मस्त अशी सुकी भाजी केली आहे मी किडनी बीन्सची. बस ना एवढी भाजी?
येस मम्मू. ही किडनी बीन्स मला खूप आवडते, तुम्हाला माहिती असेल तर.
<laughs>
कोणाला कोणाला किडनी बीन्सची भाजी आवडते या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आता मी स्कूलमध्ये जाणार आहे, म्हणजे मम्मी मला डबा पॅक करून देते.
अगं येडे, कोणाकोणाला किडनी बीन्सची भाजी आवडते त्यांनी कमेंट करून सांगा. असं म्हणायचं होतं का तुला? असं म्हणायचं होतं ना. इथे चपाती चपातीचे तुकडे करून ठेवलेले आहेत मी, म्हणजे तुला खायला बरं पडेल.
हां,
आणि उद्या आपण स्टीलचा डबा वापरूया चपातीसाठी. तर आज मला घाईघाईत तो सापडलेला नाहीये, तर त्यामुळे मी याच्यात दिले. ठीक आहे. आणि ही तुझी किडनी बीन्सची भाजी एवढी पुरेल ना तुला?
भाजी. येस.
हा, भाजी शिल्लक आणायची नाही.
नाही डबा.
चलो, हा झाला आमच्या पिवडाचा टिफिन. ओके, सोबत एक टिश्यू देते तुला.
ठीक आहे, चलो.
हं.
आणि पिशवी कुठे गेली आपली टिफिनची?
इकडे
हा, मिळाली. तर आमच्या पिऊच्या टिफिनच्या याच्यामध्ये आम्ही हे टाकलंय. बॉटल दे, बॉटल ठेवून दे याच्यामध्ये.
ठेवली.
बॉटल कुठे आहे? याच्यात ठेव. हा, लागलंच तर हे घे.
हां,
आणि याच्यामध्ये आपण एक सॅनिटायझरची बॉटल आहे का तुझ्याकडे सॅनिटायझर?
बघा इकडे मम्मी सॅनिटायझरचं बॉटल टाकते. च नाही चा सॅनिटायझरची बॉटल टाकली मम्मीने.
ठीक आहे, असं झालं, टिफिन पॅक झालाय.
हम्म.
चला बॅग घे आता, बॅग घे फटाफट फटाफट सगळं कर. घे बॅग घे, चल. पिऊची सगळी तयारी केलेली आहे आणि पिऊला आता स्कूलला पाठवायचं आहे. माझा अवतार बघू शकता तुम्ही, अजिबात मी तयार झालेली नाहीये, पण तिला वेळेत पोहोचवणं गरजेचं आहे. सोबतच तिचा युनिफॉर्म मला आज घ्यायचा आहे आणि युनिफॉर्म जर नसेल तर I D card compulsory पाठवायला सांगितलंय. तर कदाचित जर युनिफॉर्म नाही मिळाला तर मला तिला I D card पाठवावं लागेल. आणि आजचा फर्स्ट डे तिचा कसा होतोय माहीत नाही, पण बघूया, एक्सपिरियन्स चांगलाच असेल. एक नवीन बोलतात ना की नवीन मित्र वगैरे तिला मिळतील. आणि आज करोना काळानंतर जेव्हा स्कूल चालू होते, फर्स्ट डे स्कूलचा जेव्हा आहे तेव्हा खरोखरच आपलं बालपण आठवतं की आपण आपल्या फर्स्ट डेला शाळेच्या कसं जात होतो आणि किती छान वाटत होतं. सगळे नवीन पुस्तकं मिळणं, अगदी कोरी करकरीत वह्या मिळणार आहे आणि ती जी काही पानं असायची कोऱ्या वह्यांची, त्याचे वास सुगंध इतका छान यायचा. खरोखर ते तो एक्सपिरियन्स जो आपला आपल्या काळातला होता तो आठवतोय. मुलांचं असं बालपण आणि मुलांचा फर्स्ट डे ऑफ स्कूल पाहून. असो, चला आता मी तिला सोडते. पहिल्यांदा मी शॉपमध्ये जाणार आहे, तिची युनिफॉर्म विकत घेणार आहे आणि मग नंतर मी तिला स्कूलला सोडणार आहे.
मैं जा रहा हूँ दूर, तुम आवाज दोगे क्या?
ए तू जा रे.
मम्मा, मी स्कूलमध्ये गेल्यानंतर तू जेव.
हा हा जेवणार मी, जेवते, जा जा. काल आपण एकत्र जेवत होतो ना, आता आपण एकत्र नाही जेवणार. चल,
जेव?
घेतलं सगळं घेतलंय आठवणीने, I D card घेतलेला आहे.
नाही.
आणि बाळा तुझी टिफिन बॅग कुठे आहे सांगशील मला जरा? तू पळ घेऊन ये पहिला.
Bye bye mamma.
Bye. मी नको येऊ का सोडायला, तू एकटी जाणार आहे? येऊ ना? चल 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 पटकन चल. आता इथे युनिफॉर्म घ्यायला आम्ही आलेलो आहोत. बघू आता दुकान. चप्पल इथे काढायची आहे का? हा ए ये का पिऊ, पिऊ ये,
तरी मी नाही आलं तर आवाज देईन.
ये ना. इच्छा मापाचे दाखवा ना. वाटतंय खालीपर्यंत.
हा, बेल्ट तर ते आहेच ना.
ठीक आहे. एक साईज मोठी आहे का?
सगळ्यात मोठी साईज
ही सगळ्यात मोठी साईज आहे.
आणि एकदम इझिली
आरशात तुला थोडं आणि वर पकड.
एकदम मस्त आहे.
जमतोय? येतोय छान.
हा, घालून जायचंय.
हा हा घालायचंच आहे, पण एक साईज मोठी असते तर खूप बरं झालं असतं.
नाही, हा घालून बघा ना तुम्ही एकदम व्यवस्थित.
म्हणजे आमची लेक उंटच आहे ना, ताडाचं झाड आहे, बरोबर ना?
नाही.
अह <laughs> छान दिसते, मस्त. ठीक आहे, चला बॅग घ्या.
आज युनिफॉर्म का फर्स्ट डे, मुझे आशीर्वाद दे.
ड्रेस घेऊन आली.
घेऊन आली.
पहिला दिवस. अरे
अडकली अडकली.
भांडण कुणाशी करू नका.
अरे भांडण करायला दुश्मन कोण आहे?
दुश्मन आहे तुझे? नाही आहे.
नाही नाही, पेन्सिलीसाठी कशासाठी म्हणलं भांडण करू नका, चांगलं राहावं म्हणलं, एकमेकाचं कुणाची भांडण करू नका.
ते भांडणं थोडीच करणार, तीच रडून येणार.
हो, आहे तसले इथंच करताय सेम.
कट करू?
School time.
Madam. हा
कोण आलीस का नाही?
नाही, पाऊस नाही आहे ना म्हणून नाही आली घेऊन. काय काय मजा केली स्कूलमध्ये?
खूप.
हो.
अगं तू स्कूलमध्ये युनिफॉर्म मध्ये मस्त दिसते अगं तू.
चला आता घरी जायचं.
हा,
चला तर मग आपण आजच्या आपल्या मॅडमना विचारूया की मॅडम, आजचा तुमचा शाळेचा पहिला दिवस कसा काय गेलेला आहे?
एकदम उत्तम.
उत्तम. एवढे डोळे मोठे करून उत्तम. आणि काय काय केलं स्कूलमध्ये, काय काय मज्जा केली?
स्कूलमध्ये मज्जा नाही केली. बोलता बोलताय ना आमच्या स्कूलच्या मॉनिटरनी आम्हाला उभा राहायला दिलं, मज्जा नाही करायला दिली.
हा का? आणि मग मग काय झालं?
मग जेव्हा घरी जायचा टाइम होता तेव्हा मॉनिटरनी आम्हाला सीटवरती बसायला दिलं.
अरे बापरे, मग कशाला गप्पा मारायच्या? चला मग अशा पद्धतीने आपला आजचा पहिला दिवस खूप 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 छान गेलेला आहे.
आहे.
मग चला तुम्हीच निरोप द्या बरं. आता व्हिडिओचा एंड करा इकडे. कसं करणार, कसं करणार?
हसत राहा, मजेत राहा.
अरे असं आपण काय करणार? मी पुन्हा येईन, पुन्हा येईन.
ती परत आली.
कोण? हा? हा? <laughs> भूतनी. अच्छा ते नाही, चल एंड कर, व्हिडिओचा एंड कर. कसा करणार सांग. तर
मी पुन्हा येईन.
मी पुन्हा येईन असा एंड करायचा नाहीये. चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता झालेली आहे ट्युशनची वेळ, त्यामुळे आता व्हिडिओ एंड करायचा आहे इथेच. आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणे
हसत राहा, मजेत राहा. धन्यवाद.
ऐकू बाई, पडलं पडलं पडलं. आई, पडलं.